मित्रांनो नमस्कार. मातोश्री गोट फार्मची टॉप क्वालिटी बीटल आणि तोतापुरी शेळ्या पाठी बोकड नवीन लॉटची गाडी परवा फार्मवर येणार आहे. हे पहा, सुरुवातीला हे पहा बीटल शेळ्या पाठी बोकड तोतापुरी पुढे पाहूयात. ही पंजाब मधील खरेदी आहे मित्रांनो मातोश्री गोट फार्मची. क्वालिटी पहा, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच पेस सर्व काही टॉपमध्ये. यामध्ये आदन पाटी बोकड पण आहेत आणि दोन दात चार दात झालेल्या मोठ्या शेळ्या, मोठे ब्रीडर बोकड सुद्धा आहेत मित्रांनो. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये गाडी मित्रांनो आज निघणार आहे पंजाबमधून. परवा सोमवार दिनांक 9/2/2026 रोजी गाडी फार्मवर पोहोचणार आहे. मातोश्री गोट फार्म, वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. टॉप क्वालिटी बीटल आणि तोतापुरी शेळ्या पाठी बोकड आपल्याला योग्य रेटमध्ये भेटून जातील. हे पहा, हे बीटल आणि यानंतर समोर पाहू शकता यामध्ये तोतापुरी आहेत, पाठी बोकड शेळ्या आणि यामध्ये बीटल पण आहेत मित्रांनो. समोर व्हिडिओमध्ये बीटलची क्वांटिटी जास्त आहे, तोतापुरीची क्वांटिटी कमी आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 7062713713. मातोश्री गोट फार्म, गाव वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. गाडी आज निघणार आहे पंजाबमधून. परवा सोमवार दिनांक 9/2/2026 रोजी गाडी फार्मवर पोहोचणार आहे. प्युअर बीटल आणि प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या पाठी बोकड आपल्याला योग्य रेटमध्ये भेटून जातील. तर नक्की संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. धन्यवाद.